नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा मस्त मलाईदार अशी रबडीदार तांदळाची खीर. सगळ्यात पहिले आता मी इथं कढईमध्ये तूप टाकले थोडंसं, ड्रायफ्रूट आपण याच्यात परतून घेऊया. आता हे आपण परतून घेऊ, हलकंसं परतायचं आपणाला. हे बघा मस्त असे परतून घेतलेत मी ड्रायफ्रूट पण, काजू आणि बदाम. आता हे काढून घेते आणि गॅस बंद केला आहे मी. आता ह्याच्यामध्ये मला टाकायचं बघा दोन ग्लास दूध. म्हणजे इथे मी तुपामध्ये दूध गरम करून घेणार आहे, चांगलं असं उकळून घेणार आहे. हे बघा आता एक ग्लास टाकते आणि अजून एक परत एक ग्लास. लय मस्त बनवून तयार होते आपली खीर. हे बघा आता हे दूध आपल्याला मस्त असं उकळून घ्यायचं आहे. आणि इथं बघा हे तांदूळ मी चांगले स्वच्छ धुवून भिजवून घेतले होते. आता याला मी चमच्याने असं तोडून घेणार आहे, असं एकदम असं बारीक करून घेणार आहे. हे बघा मस्त असं चमच्याने याला हे करणार आहे. हे बघा दुधाला उकळी येते मस्त खळखळून. तुम्हाला जर तूप नसेल टाकायचं तर चालेल तसं पण, आणि जर तूप टाकायचं असेल ड्रायफ्रूट असं तर तुम्ही गॅस बंद करून दूध टाकू शकता याच्यात. हे बघा मी पहिले गॅस बंद करून घेतला होता. दूध आपल्याला मस्त असं मलाईदार हे करून घ्यायचं, उकळून घ्यायचं आहे. अशी मलाई आली पाहिजे दुधावर आणि मगच आपण त्याच्यात भिजलेले तांदूळ टाकणार आहे. एकदम असं मस्त उकळून घेऊ दुधाला. हे बघा दुधाला असं मस्त उकळून घेतलं आहे मी बघा. आता याच्यामध्ये ही तांदूळ बघा जसं तुम्हाला वाटलं ह्याला तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. मी असं चमच्याने असं तोडून घेतलं आणि भिजलेले तांदूळ असले का लवकर तुटल्या जातं असं. बघा बारीक असं चुरा करून घेतलाय. आता हे तांदूळ पण आपण याच्यात टाकूया आपल्या दुधामध्ये आणि चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मऊसूद. आणि तांदूळ भिजले का टाईम लागत नाही मग खीर बनायला. हे बघा चांगला आता याला आपण शिजवून घेऊ तांदूळ बी. असा बारीक चुरा करून टाकलाय मी. हे बघा हलकेसे असे तांदूळ आपले शिजले गेलेत. आता अजून याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मऊ. आणि तूप टाकलं होतं ना तर बघा कुठंच दूध असं लागत नाही बघा कढईला, एकदम असं मस्त एकदम फटाफट आपली खीर बनवून तयार होते. हे बघा नाही तर सतत आपल्याला असं मिक्स करत राहावं लागतं. तर आता बघा कुठं चिटकत नाही बघा दूध, असं तळाला बी लागत नाही. आता याच्यात नंतर याला जरा मऊ झालं का मग याच्यात टाकायची आपल्याला साखर, जसं आपल्याला गोड लागतं तसं. हे बघा किती मस्त आपली खीर झाली आहे बघा. अजून याच्यात मला बरंच काय टाकायचं, साखर टाकायची, ड्रायफ्रूट टाकायचे. पहिले मी असं शिजवून घेणार आहे मस्त. आणि जर लय घाई असली का तांदूळ हलकेसे असे भाजून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. हे बघा माझ्या मुलीला तर लय आवडते खीर, जेव्हा पण ती बोलते ना मम्मी मला खीर खायची, मी लगेच तिला असं बनवून देते पटकन. आता याला आपण थोडंसं अजून हे दूध आपण आटवून घेऊ आणि मग याच्यात टाकायची आपल्याला साखर आणि ड्रायफ्रूट आणि इलायची, बनवून तयार होते मस्त खीर आपली. हे बघा मस्त असे आपले तांदूळ पण असे मस्त शिजले गेलेत बघा, चुरा करून घेतला होता आणि लवकर शिजतात. आता याच्यात आपल्याला आवडीप्रमाणे आपल्याला साखर टाकायची आहे आणि साखर पण चांगली आता याच्यात आता साखर टाकल्यानंतर कसं ना खीर अशी पातळ होते, मग ती पण शिजवून घेऊ आपण आता चांगली. आणि ते ड्रायफ्रूट परतून घेतले ते पण टाकूया, थोडीशी इलायचीची कूट आहे ती पण टाकूया आता.
आता आपण चांगलं शिजवून घेऊ आपण याला थोडंसं. गॅस कमीच ठेवला आहे मी. हे बघा, आणि मिक्स करू. हे बघा किती मस्त खीर बनवून तयार झाली बघा आपली, एकदम तयार झाली अशी घट्ट बंड्या रबडीदार. तुम्हाला काय सांगू, लय भारी खीर लागते ही. हे बघा आता गॅस करते मी बंद आणि थंड झालं का ते अजून घट्ट होईल. हे बघा मस्त बनवून तयार झाली का ना आपली मलाईदार आणि रबडीदार खीर. आता ह्याच्यावर बघा मी थोडेसे असे पिस्त्याचे काप घेतले, ते टाकून देते. आणि एक लाईक नक्की करा.